उद्याच्या जाहीर सभेमध्ये कोणते मान्यवर उपस्थित राहणार आणि काय आव्हान करणार आहात आपण या गटातील कार्यकर्त्यांना, नागरिकांना?
जिल्हा परिषद गट जळकोट 2026 निवडणुकांसाठी उद्या जाहीर सभा होणार आहे जळकोट या गावामध्ये आणि त्यानिमित्ताने मी लोकांना सांगू इच्छिते की जळकोट गावच्या राजकीय इतिहासामध्ये जे यावर्षी घडलं आहे ते भूतो न भविष्यता आहे. म्हणजे तीन दिग्गज नेते आदरणीय अशोकभाऊ पाटील, आदरणीय गणेशदादा सोनटक्के आणि आदरणीय प्रकाश मोतीराम चव्हाण हे दिग्गज नेते गावाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी एकत्र आले आहे. कारण राजकारणामध्ये जेव्हा वेगवेगळे पक्ष, विरोधी पक्षनेते एकमेकांमध्ये त्यांच्यात संघर्ष होतो तेव्हा गावामधली शांतता ही भंग होते आणि कुठल्याही गावाचा विकास करण्यासाठी त्या गावामध्ये एकता असायला पाहिजे, शांतता असायला पाहिजे. तर त्यामुळे यावर्षी हे तिन्ही दिग्गज एकत्र आल्यामुळे गावाचा जो विकास आहे तो अतिशय जोमाने होईल याबद्दल काही शंका नाही. तर त्याबद्दल मी लोकांना आवाहन करू इच्छिते की उद्या जळकोट गावामध्ये जी जाहीर सभा होणार आहे त्यामध्ये आदरणीय आमदार सुरेश धस तसेच तालुक्याचे आमदार आदरणीय राणादादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. तर आपण भरपूर संख्येने या सभेसाठी उपस्थित राहावं आणि कमळाला आपला जो पाठिंबा आहे तो जाहीर करावा. धन्यवाद.
उद्या जळकोट जिल्हा परिषद गटाची महायुतीची सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
जळकोट जिल्हा परिषद गट येथील सर्व नागरिकांना मी उद्याच्या सभेस येण्यासाठी विनम्र आवाहन करत आहे. खऱ्या अर्थानं ही जळकोट येथील सभा ही एक विजयी सभा म्हणून होणार आहे, कारण ही सभा जळकोटमधील तुळजापूर तालुक्याचे लोकनेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी या गटामध्ये केलेले विकास कामं हीच आमच्या कामाची शिदुरी आहे. खऱ्या अर्थानं आम्ही गटामध्ये फिरत असताना आदरणीय प्रकाश चव्हाण काका आम्ही फिरत असताना गटामध्ये सर्व जनतेचा, मायबाप जनतेचा जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे तो खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी महायुती सरकारनं जे कार्य केलेलं आहे, जे काम केलेलं आहे त्या कामालाच लोकांचा अतिशय उत्स्फूर्त व अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे.
काय आव्हान करताल गटातील कार्यकर्त्यांना भाजपचे?
जळकोट गटातील सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करू इच्छितो की उद्या आता असे जे म्हणल्याप्रमाणे उद्याची ही विजयाची सभा असेल आणि एवढा या जळकोट भागामध्ये आदरणीय राणादादा असतील, सुनील मालक चव्हाण असतील आणि आत्ता आम्ही या भागात फिरत असताना आदरणीय अशोकभाऊ पाटील असतील, आदरणीय गणेशदादा सोनटक्के असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पूर्ण जळकोट भागात आम्ही फिरतोय आणि या जळकोट गटामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. एक हे मतदान म्हणल्यानंतर एक उत्साह असतो, एक सण असल्यासारखा आहे. त्याप्रमाणे उद्या 5 तारखेला आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय राणादादा, सुरेशजी धस आमदार यांची जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी जळकोट गट, जळकोट पंचायत समिती आणि होर्टी पंचायत समिती या भागातील सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करतो की उद्या संध्याकाळी सभा आहे जळकोट शिवाजी चौकात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या सभेसाठी उपस्थित राहावे असे आवाहन करतो.